कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचे काम सध्या वेगात सुरू असून येत्या काही दिवसातच त्याचं उद्घाटन होणार आहे. मात्र त्याआधीच परतीच्या पावसाने रेल्वे स्थानक सुशोभीकरणाच्या कामाला दणका दिलाय. वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामुळे छताला लावलेल्या पीओपीच्या शीट फाटल्या आहेत. सुदैवाने यात कोणालाही इजा झालेली नाही. मात्र आता कोट्यावधी रुपये खर्च करून केल्या जाणाऱ्या सुशोभीकरण कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. गेले काही दिवस वातावरणात सातत्याने बदल होत आहेत. एकीकडे मान्सून आपल्या परतीच्या पावसाला सज्ज झाला असून दुसरीकडे मात्र उष्म्याने म्हणजेच ऑक्टोबर हिटने नागरिक त्रस्त झालेत. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर काल अचानक सायंकाळी परतीच्या पावसाने दाणादाण उडवली. विजांच्या कडकडाटात, ढगांच्या गडगडाटात आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसाने अनेकांची भांबेरी उडवली. या पावसाचा फटका रत्नागिरी रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाला बसलाय. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे रेल्वे स्थानकावर छताला केलेले पीओपी खाली कोसळले. त्याच्यावरचा पडदा लोंबकळलेल्या अवस्थेत होता. या ठिकाणी प्रवासी उभे नसल्याने कोणालाही इजा झालेली नाही. मात्र आता कोट्यावधी रुपये खर्च करून केल्या जाणाऱ्या सुशोभीकरण कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उभं केलं जाते.